सुद्धा फाडण्यापर्यंत येणार आहेत. आणि खरोखरच आज जापी इथं आल्यानंतर मला इतका आनंद होतोय आज जापी इथं आल्यानंतर की खरे बा धुळे जिल्ह्यातील खरे वाघ इथून मला मिळाले समाजाचे आणि ते धुळे ते नागपूर पदयात्रेला येणार आहेत. त्यासाठी माझ्या समस्त जापी येथील सगळ्या लेकरांचं, पोरांचं मनापासून मी आभार व्यक्त करते, अभिनंदन करते. आणि महाराष्ट्रातील समाजाला दिशा देण्याचं काम या जापी गावातून, या छोट्याशा जापी गावातून टोकरे कोळींच्या पोरांनी केलेलं आहे. आणि हे पोरं आणि तसेच महिला भगिनी जापी गावातून, तसेच निकु निकुंबे गावातून, बेहेड गावातून, सगळ्या आजूबाजूच्या गावातून या धुळे पदया धुळे ते नागपूर पदयात्रेत सहभागी होणार आहेत. हे येणार आहेत, तुम्ही पण सर्वांनी या. धन्यवाद. मी गीतांजली कोळी. सर्वांनी सोमवार दिनांक नऊ डिसेंबर सकाळी दहा वाजता धुळे छत्रपती शिवा शिवाजी महाराज पुतळा, पारोळा रोड येथून धुळे ते नागपूर पदयात्रेला यायचं आहे. धन्यवाद. जय वाल्मिकी.